ती चित्रात तरी पाहिली का? हा? लघिमा नावाच्या सिद्धीचं बळ केलं आळंदीतल्या मालकाने. लघिमा नावाची सिद्धी उत्तर भारतात गेले, विहिरीत पाणी नव्हतं. लघिमेचे लाघव तीर्थावळीच्या प्रसंगात गोडा अभंग आहे. आणि त्या लघिमेचं लाघव केल्याबरोबर तो कूप असतो ना, ते विहीर अशी उचंबळून कल्पांती खवळला सिंधू जैसा, जसा सागराला भरत येऊन असा मोठमोठाल्या लाटा उसळतात, असा तो गडगडून ती विहीरवरी वाहू लागली. लघिमा नावाची सिद्धी. विशालराव, ही सिद्धी 5 मिनिटं जर गिरगावच्या बाळ्याला भेटली ना, तर मराठवाड्यात एक शकनभर पाण्याची अडचण येणार नाही. फक्त 5 मिनिटं भेटावं. पण ती काऊन भेटत नाही? ह्यो याच रान भिजून घेईन. सिद्धीला माहिती आहे ना, ह्यो दुसऱ्याच्या विहिरीला पाणी लागू द्यायचा नाही, मोठा चालू आहे. आमच्यावर घेतल्यावर तुमची लय खसखस पिकली. तुम्ही तुमचं भिजितान आणि मेवणीची विहीर भिजितान, इतके चालू आहेत तुम्ही. हा, आमच्यावर घेतल्यावर मोठी खसखस पिकली तुमची. विठाला विठाला
आला विठ्ठला.
अशा अष्टमा सिद्धी. एकदा तुकोबारायला म्हणाल्या, maharaj आम्हाला वैकुंठातल्या मालकानं तुमची सेवा करण्यासाठी पाठिले. तर ते तुकोबाराय होते. तर तुकोबाराय म्हणले, बाई माझी सेवा करतान तर तुमची जर साडी फाटली तर माझ्याकडे चांगली साडी घ्याल, तुम्हाला पैसे नाही. तुमची चोळी फाटली, तुमच्या चपला तुटल्या, तुमचं मेकअपचं सामान, सिद्धीला मेकअप करायची गरजच नव्हती, त्या पहिल्याच सुंदर होत्या. ते का आपल्या बायकासारखी थोडी पाहती कवाडाकडून चलती भिताडाकडे, अशी थोडीच होती सिद्धी. तुकोबाराय म्हणले, बाई तुम्हाला काय जेवायला लागतंय? आम्ही आपलं साधं खाणारी माणसं आहेत, कन्या भाकरी जे भेटेल त्याच्यावर समाधान मानणारी माणसं. सिद्धी म्हणल्या, maharaj काम करण्याच्या बाबतीत फुटकी कवडी तुमच्याकडून घ्यायची नाही. तुकोबाराय कोणाच्या बी पाया कसे पडते याच्यावर सांगायला, रोजदारी नाही, कपडे नाही, जेवायला नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, फक्त तुम्ही सांगावं आणि आम्ही काम करावं.
पण तुकोबाराय म्हणले, माझ्या माईंनो तुम्ही काम करणार आहात, पण तुम्हाला काम करा कोण म्हणले? वैकुंठातले मालक म्हणले, पंढरीतले मालक म्हणले. बाई तुम्ही खरंच काम करताल? मालकाची शपथ घेऊन सांगतो म्हणले आम्ही तुम्ही सांगितलेलं काम करू. तुकोबाराय म्हणले, माझ्या माईनो तुम्ही आन मालकाची वाहिली बर का, मालकाची शपथ घेऊन सांगतात माझं काम करीन, खरंच करतात, मालकाची शपथ तुमचं काम करू. मग सांगू का काम? हो. देहूच्या शिवाराच्या आत थांबायचं नाही, देहूच्या शिवाराच्या आत थांबायचं नाही. त्या म्हणल्या काम सांगा ना. मग तुम्हाला कामच ते सांगितलं ना, इथं थांबू नका. सिद्धी लावी पिशे कोण तया पुशे.
कोण
ए सिद्धीनो, तुम्ही जवळ आल्यावर पिस लागन उडाई दोन, तुम्हाला काम सांगितलंय, गावाच्या पलीकडे जा. इतक्या अधिकारावर असलेले तुकोबाराय विशालराव आयऱ्या गैऱ्याच्या पाया पडतील होय? हा, त्या का लग्नातल्या पोरीकडच्या सुना आहेत होय? हा, जिच्या पायानं कापसाला नख राहत त्या कापसाला नखी राहत नाही, तिचे पण पाय साबण लावून धुतले. हो, धुवा लागतेत ना लग्नात. एखाद्या बाईचे नाही धुतल्यावर ती इतकी फुगती, नुकती पण खात नाही, इतकी आपटू आपटू घेती, ते जिथं जाणू सध्याला का घर राहिला ते घराची फरची दाबी ती. मग पायत नाही धुतले, मग पायत नाही धुतले. मी त्या लग्नाला होतो, मी म्हणलं काय झालं जीजी? हा चालला तोंड घेऊन विचारायला, सांगायला तो तू चालता लग्नाला चल म्हणून. मी म्हणलं मग जीजी आणलं तुला चांगल्या गाडीत बसून आणलं बरं. हो काय फुकून घ्यायची ती गाडी पोहात. म्हणलं झालं काय जीजी? तर नुकती खालाय गुलाबजामुन घाल तिकडं चुलीत. आता नुकतीन गुलाबजामुन चुलीत घालीत असते, तोंडात घालीत असते. जीजी जरा माणसाने बोलणं होते का काय? मी म्हणलं बरं झालं काय जीजी? हो झालं काय, तूच कीर्तनात आरडत होतास, मानेन तृप्ती न तू भोजनेन स्नानेन शुद्धी न तू चंदनेन. काय आरडत तुझ्या कीर्तनात?
मानेन तृप्ती न तू भोजनेन. आणि काय नुकताड खाला सांग तुम्हाला. म्हणलं जीजी भूक लागली, आता मठ्ठा आहे, हो घाल मला आंघोळ त्या मठ्ठ्यानं. मी म्हणलं आंघोळ कशी घालायची जीजी मठ्ठ्यानं, तुला माहित नाही का रे मानानं पोट भरतय, मग पाय नाही धुतले. म्हणलं जीजी आपल्या रानात सगळ्या रानातल्या मोजून 9 इरी, आता रोज एका इरीत तुला घंटा घंटा बसितो आणि मग त्या इरीतल्या बुडातल्या खडकाला तुझे पाय घास, आपल्या सोयाबीनला तरी शेंगा चांगल्या लागत्या त्या पायाच्या पाण्यानं. हो माझ्या पायाचं नको पाहू. म्हणलं मग कोणाचं पाहू, तू घरी आली तेव्हापासून 34 एकर मधला गुंठा राहिला नाही आणि तू हे पाय मंडपात जिनं धुतल्या तिची संपत्ती संपन्न, काय बॉम्ब लायली जीजी तू. हा 34 एकर जमीन होती, तू लग्न झालं तेव्हा तू त्या पायानं घरी आली तर गुंठा नाही राहिली गुंठा. हो जिजा गेला कोंबड्या वळायला सतार भाईच्या. <laughs> आणि काय तू हे पाय धुवायचे जीजी, काय ताकद राजे हो, काय काय ताकद, काय ताकद. इतका राग येतो आपल्याला. सिद्धीला सांगितलं उठाय दोन हा गावाच्या बाहेर येडे तू बरं आहे कोणाच्या पाया पडायला. लक्ष्मणजीला बाजूला उभं केलं आणि पायावर डोकं ठेवलं. इथपर्यंत आलतो ना लहाने मालक, माझ्याजवळ जी मुद्रिका दिली आईसाहेबाच्या पुढे टाकल्यावर आईसाहेब म्हणतील माझ्या मालकाचा दूत आहे, सेवक आहे, रामरायाच्या सेवका. हो धन्य धन्य
मने तुका.
मी मालकांचा सेवक आहे असं आईसाहेब मला म्हणत्याल, पण ह्याच आईसाहेब आहेत हे मला कसं कळावं, कसं कळावं, कसं कळावं. 9 सूत्र सांगितले, 9 सूत्र, त्याच्यातलं एक सूत्र सांगू. मारुतीराय, यक्ष, किन्नर, गंधर्व, चारण, विद्याधर, लोकपाळ, दिग्पाळ, चारुहास, परमहंस हे सगळ्या देवता समुद्र मंथनाच्या वेळेला हजर होत्या.
आणि समुद्र मंथनातून ज्या वेळेला आईसाहेब प्रगट झाल्या त्यावेळेला प्रत्येक देवाला वाटत होतं आईसाहेबांनी माझ्याशी लग्न करावा, आईसाहेबांनी माझ्याशी लग्न करावा. पण आईसाहेबांनी मान खाली घातली होती आणि हातात एक हार होता फुलाचा. विशालराव, ते फुलं होते जवसाचे, जवसाचे फुलं. जवसाच्या फुलाचा रंग कसा असतो सांगता येईल? हा हा, आकाशी रंगाचा असतो. त्याला शेतात जावं लागतं तो कळत असत. हो, नुसतं पानपुड्यातलं जवस तर कोंबड्या खात्यात टाकल्या. हो, त्याला रानात जावं लागल ना, जवस कहा पेरीत असते, कधी येतंय काय येतंय, त्याचे फुलं कधी असते. हा, आकाशी रंगाचे निळसर रंगाचे फुले, ज्याची निळसर म्हणजे श्याम, ज्याची श्यामलांग कंतनू आहे मी त्याची आहे. लक्ष्मणजीनं 9 सूत्रापैकी एक सूत्र सांगितलं, ह्या फुलाची दीप्ती, ह्या फुलाच्या तेजाला, कोमलतेला ज्याच्या तेजानं लाजवलं, फक्त लक्ष्मी त्याची, फक्त सीताई साहेब त्याच्या. याच्या व्यतिरिक्त कोणाच्याही दारामध्ये नैव रमंती स्थिती तू यत् कामिनहा, ती नाही रमणार. 9 सूत्रातलं एक सूत्र लक्षात ठेवलं आणि मारुतीरायाने उड्डाण केलं. का तुकोबाराय पाया पडतात? वृंदावन तर काही काही लोकांच्या दारात होती. रावण भक्त होता, रावणाच्या दारात तुळशी वृंदावन होतो. रावण फक्त एका मार्कानं मातीत गेला म्हणून नापास झाला हो, नाही तर रावणाला वाईट म्हणणार कोणाची मायवेली. त्या तितक्या गोष्टीमुळेच बाळाय पण रावण्या म्हणतो कधी कधी. 80,000 बायका असताना विश्वातल्या एका बाईकडे वाईट दृष्टीनं पाहिलं म्हणून रावण बेदखल केला. एकाच गोष्टीनं, फक्त तितक्याच गोष्टीनं, बाकी रावणाचं काही पाहू नका. आपली पात्रता नाही, योग्यता नाही, लायकी नाही रावणाचं बाकीचं बघण्याची, आपली तरी बरं का. आणि मग बऱ्यापैकी ज्या ज्या दारात तुळशी वृंदावने, ज्याच्या ज्याच्या घरावर धर्माची पताका आहे, मारुतीरायाने फक्त तेच घर पाहिले. जिथं तुळशी वृंदावन नाही का तिथं मारुतीरायाने मनातच विचार केला की या घरात सीताई साहेब नाही नाही.
रात्रीचा प्रसंग आहे. सूक्ष्म रूप धरी सिंहही दिखावा, विकट रूप धरी लंका जरावा, असं हनुमान चालीसेमध्ये गोडस वर्णन केले. सूक्ष्म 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 रूप धरलं आणि ते सूक्ष्म रूप धरल्याच्या नंतर आता दरुजा उघडाय काही विचारायचंच काम नाही. दरुजाच्या फटीतून जाय, कुठून जाय, कुठून जाय, मधात प्रवेश. तलकपीती एक कामिनी, पहुडता कामाचारपणी. इतकंच सांगतो, पुढचं सांगत नाही. तलकप म्हणजे पलंग. पैठणच्या मालकांचं वाक्य नाही, पुन्हा एकदा सांगतोय. पैठणच्या मालकांचं वाक्य याच्या पलीकडचे रामायण पहा, लक्षात येईल तुमच्या. त्याच्यात पण फार मोठा पुरावा आला. एकटी स्त्री आहे पण पलंगावर आहे. मारुतीराय लगेच त्या घरातून बाहेर पडायचे. मारुतीरायाच्या अंतःकरणाला श्रुती प्रश्न विचारायची, मारुतीराय ह्या घरात पुरुष या महालात कोणी नाही, त्या पलंगावरती एकटी स्त्री आहे, मग तिला सीता का समजित नाही? नाही म्हणे. पुरुषाची अंगलते स्पर्शाती अंबर आईते, ते कोण सरते रमावो. ज्या हलकटाच्या अंगानं ज्या पलंगावरच वस्त्र बाटलंय त्या वस्त्रावर सीता कशी बसल? श्रुती ठस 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 रडायची. विचार करायची मारुतीरायाचा विवेक किती टोकाचा असेल, काय बुद्धी असेल या मारुतीरायांची. घर पाहिलं सुलोचनेचं, पैठणच्या मालकांच्या वय वाचा, तुमच्या लक्षात येईल. देव तुमचं गोड करील, गोड करील. मुद्दाम मुद्दाम त्या कांडातल्या तितक्याच वया शोधा. मारुतीराय लंकेत प्रवेश केले. उद्याच्या षष्टीच्या दिवशी तुम्हाला षष्टीला गेलेलं पुण्य प्राप्त होईल. वाचा त्या दिवशी, वाचा रामायण. अहो मोबाईलमध्ये रामायण आहे. पाचवीच्या पोराला सांगा तुम्ही तुमच्या नातवाला, आणि त्या ओया वाचव म्हणा, तुम्ही ऐका. षष्टीची वारी केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. पाहिलं तिथं maharaj सुलोचना पाहिल्याच्या नंतर सुद्धा मारुतीराय बाहेर आले.
लोमश नावाच्या साधूचं वर्णन आहे. मारुतीरायानं सुलोचनेला सीता का म्हटलं नाही? तियेची आचुडे दाना तिगा सौभाग्य कांक्षिनी ललना औदार्य परिपूर्णपणा तिची ओ. त्याच्यामधलं एक गोडस वाक्य नकोय, माझं वय कमी आहे. भिंतीवर एक चित्र रेखाटलेलं आहे. देवघरात भगवान शिवलिंग आहे, शंकराचं लिंग आहे. बिल्वदळम समर्पयामी. एक बेल शिवलिंगावर टेकल्याबरोबर ते बोट शिवलिंगाला लावायचं. ललाट प्रपटले न स्थिताम, लगेच भिंतीकडे पाहायचं. मारुतीरायाच्या लक्षात आलं, ही जी रेखाटलेली कृती आहे, चित्र आहे, हे मालकाचं नाही, चला बाहेर. श्रुतीने विचारलं, सीता नाही नाही माय नाही, चल नाही नाही, सांगा ना का नाही, मला वेळ नाही, मला सीताई साहेब बघायच्या. अरे पागल झाली ती श्रुती, पागल. श्रुती म्हणजे कोण? वेदाची कीळ आहे. पागल झाली पागल. मारुतीरायाचा बुद्ध्यांक तपासित असताना एका घरी पोचले. ते घर वारकऱ्याचं होतं, भजण्याचं होतं, भजन करणाऱ्याचं होतं. तिथे एक पोरगी पाहिली. नाम तियेचे ओ त्रिजटा, नाम तियेचे त्रिजटा. पाहिलं तिला, गुणराशी सद्गुणा, गुणराशी सद्गुणा नामे वरुतपणा, भक्तीची अवगाना सत्यची वदे. तिचं लक्षण लक्षात घेतलं. गुणवान आहे, सत्यवान आहे, खरं बोलणारी आहे.
तुळशीला पाणी घातलं आणि पाणी घालताना चार शब्दातला एक शब्द पकडला. ताताची या सहोदरा, ओ ताताची या सहोदरा, रक्षिवो रक्षिवो निरंतरा. वाक्य कळालं तुम्हाला? तात म्हणजे बाप आणि सहोदर म्हणजे भाऊ. माझ्या बापाच्या भावाचं रक्षण कर. मारुती राय चला सीता नाही. श्रुतीने विचारलं का सीता नाही? हीची ताता बळ माघेशी आयता, ते देवतरू नियंता जलवोती. देवतरू म्हणजे तुळस नरारी बुवा. आणि या तुळशीला पाणी घालत असताना बापाच्या भावाला बळ दे मानते. इथं सीतेचा काय संबंध आहे? रामायणात बघायचं नाही, पुन्हा पुन्हा सांगतोय. माणसं नंतर इचकिते, बाळ्या कशातलं सांगू तू, तुरीच्या पाट्यातलं. तू वाची जाईन सुमळ्या, वाची जाय ना. अरे रेल्वेचे लोखंडाचे चाक मोडतील इतके ग्रंथ आहेत आपल्या भारतात. फक्त तुला टाइम नाही इचकिता इचकिता. तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा, त्याला सकाळीच बायकून हाणले आणि त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी तू शुभेच्छा द्यायला, तू तुला धिलपीनं हाणीन. पांचटायला वेळ देण्यात वेळ घातला ना आपण, त्याच्यामुळे आपल्याला चांगलं वाचायला कुठं टाइम आहे. मारुतीराय लंकेतून बाहेर पडले आणि लंकेतून बाहेर पडल्याबरोबर समुद्र स्नान केलं. इथं श्रुतीनं प्रश्न केला का? निष्ठा, नैष्ठिकता, ब्रह्मचर्य गा तत्वता, गर्भी आईत कासोटा मातेची या. मी निष्ठा आहे, निष्ठावान आहे, पवित्र संन्यासी आहे. आईच्या पोटातच कमरेला गर्भाचा कासोटा होता, कमरेला गर्भात कासोटा आहे. आणि मी चुकीची स्थळं पाहिली, पापा अवगानो स्थितायाम, ती पाप समर्पित. समुद्रा तू तीर्थराज आहेस, मला माफ कर. मी फक्त जगाची मालकीन शोधायची होती. रामागड्याची आवडी मोठी, मालकाविषयी मला आवड आहे आणि मालकानं सांगितलेलं काम परिपूर्ण करायचं होतं, म्हणून हे चुकीची घरं पाहण्यात आली, मला माफ कर. इथं आई साहेब नाहीत. मग पुष्पक त्या अशोक वाटिकेत मारुतीरायाने प्रवेश केला. तर काही राक्षसनी सीतेची विनंती करायला जात होत्या ना, काही राक्षसनी सीतेची विनंती करायला जात होत्या. हे सीते, रावण फार मोठा आहे, सार्वभौम राजा आहे, सोन्याचं गाव आहे, फार मोठा रावण आहे, 14 विमान आहेत त्याच्या इथं. विमान 14 होते रावणाला, विमान हो. रावण उभं राहिल्यावर पडत नाही, त्याला कोणाचं मतदान घ्यायचं काम नाही. त्याला 80,000 बायका आहेत, 1 लाख पोरं आहेत, 1.25 लाख नातू आहेत, 80,000 सासरे आहेत, सासा 32 कोटी आता. कारण रावणानं 80,000 केल्या म्हणल्यावर त्याच्या सासऱ्याला 11 11 25 25 50 50 तास त्यांना सास 80,000च कशा नरारी बुवा, जास्त जावायला इतक्या म्हणल्यावर सासरा काय कमी हौशी असेल काय? ऐक सीते ऐक. सीतेनं त्या राक्षसनीला बोलायचंच नाही. पण ज्या वेळेला राक्षसीन सीतेला बोलून बोलून कंटाळून लंकेकडे चालली की राक्षसीन लंकेकडे जात असताना तिच्या अंगावरचे जे वलय असतात का वलय, हे रामनामाच्या ध्वनी फेकीत होते. कारण ती अर्धा घंटा, 2 घंटे, 5 घंटे सीतेच्या सानिध्यात बसायची. आणि सीतेच्या सानिध्यात जो जो गेला ती जागाच राम राम म्हणत होती. जेथ सीतेची वसती घडे, पैठणचे मालक सांगतात, त्या ठिकाणचे खडे झाडे सगळे राम म्हणायचे. मग राम नामाचे वलय पळायचे. पण राक्षसीने तोंडाकडे बघितल्याबरोबर घाण वास येत होता, इतक्या बेकार राक्षसनी. वैकुंठवासी साहेबराव महाराज सोनोटीकर सांगायचे, राक्षसनी संध्याकाळी झोपल्यावर उंदर जागे व्हायची.
आणि ह्या तोंड वासून झोपायच्या. तो 200-200 उंदर त्याच्या दातात अडकलेलं मांस खायची. म्हणजे दातात किती अडकत असन विशालराव, केवढ्याला खिंडी असते त्याच्या दातायला. दात म्हणजे ह्या या मंडपाचे खांबच असे दात द्यायचे. काय तोंडाचा वास. अहो एक बाई संध्याकाळी तंबाखू खाची पहाट थुकायची आणि ती म्हशीच्या गोठ्यात गेली, तिच्या तोंडाच्या वासान मसड मेली आमची. मसड 90,000ला आणली होती, तुरी विकून आणली होती, कीर्तनाच्या पैशावर नव्हती. मग तंबाखूचा वास इतका बेकार असेल, त्या मांस खाणाऱ्या राक्षसनीचा तोंडाचा वास किती असेल. तरी पण तनुची या गंधा राम नामची ओ. मला पुढचा शब्द आठवण. तरी पण वरून रामनामाचं आवरण तितका वेळ सीतेपाशी बसलेली. हे या भागात कुठंतरी सीताई साहेब असावा, पण पुसावा कोणाला? ते कोणाचे नोकर होते? रावणाचे होते. हे खरं कसं बोलते नो, एकही आपल्याला खरं बोलणार नाही इतकं मात्र पक्क माहित होत. बरं येऊ दे. मागच्या जन्मातला महाराजच असेल, पण काम चुकीचं केलं म्हणून देवान सरड्या केला. तो इथं येणाऱ्याला सांगायला माझ्यासारखं वागू नका, मी मागच्या जन्मात तुमच्यावानीच होतो.